बायंग्या.
जयंताच्या हातात आलेला डाव पुन्हा उलटला होता. पानसरे पक्का खिलाडी होता. सुवर्णाचा पुरेपूर वापर करून तो पुन्हा एकदा सरस ठरला होता. बायंग्याची पोटली त्याच्या हातात आल्यामुळे जेजेचा धोका टळला होता. निर्णायक वार करण्यासाठी पानसरेने मंचकला जागृत करण्याचे ठरवले. वाड्यातील नेहमीच्या साधनेच्या खोलीत त्याने प्रवेश केला. मंचकच्या आव्हानाच्या विधीस त्याने तात्काळ प्रारंभ केला. जयंता जखमेने होणाऱ्या वेदनेमुळे कन्हत होता. पानसरेंच्या पुढच्या पावलाची त्याला कल्पना होती. एकदा मंचक जागृत झाला तर तो कोणालाही जिवंत सोडणार नव्हता. जागेवरूनच त्याने सर्वांना आपला जीव वाचविण्यासाठी वाड्याबाहेर पळून जाण्यास ओरडून सांगितले. महादेव अजूनही सुवर्णाला चुकवत पळत होता. तिला चकवा देऊन तो जखमी असलेल्या जयंतापाशी पोहोचला. तशी सुवर्णाही हातातली कुऱ्हाड उगारत तिथे पोहोचली. जमिनीवर आडव्या पडलेल्या जयंताला पाहून तिने आपला मोर्चा त्याच्याकडे वळविला. जयंतापाशी येत त्याच्यावर कुऱ्हाडीने वार करण्यासाठी तिने आपले दोन्ही हात उगारले. कोणत्याही क्षणी जयंताचा कपाळमोक्ष होणार होता. जखमेतून बरेच रक्त वाहून गेल्याने जयंताच्या हालचाली मंद झाल्या होत्या. हे दृश्य जयंताच्या साऱ्याच सहकार्यांनी पाहिले. जयंताला वाचवण्यासाठी चाहूल न लागू देता महादेवने सुवर्णाला मागून घट्ट पकडले. तिचा जोर प्रचंड होता. त्याला एकट्याला तिला आवरणे अशक्य होते. एव्हाना शुद्धीत असलेल्या संगारेनेही समोरील दृश्य पाहून धावत येत समोरून सुवर्णाला धरले. आता सुवर्णाची हालचाल किंचित ताब्यात आली होती. महादेवने सर्वांना मदतीसाठी हाक दिली. तसे राजाराम, कलबुर्गी आणि शाळीग्रामनेही तिला चहूबाजूंनी घट्ट आवळून धरले. राजारामने तिच्या हातातील कुऱ्हाड खेचून बाजूला टाकली. पाच जणांनी धरूनही सुवर्णा सुटण्यासाठी प्रचंड झटापट करत होती. जयंताने तिचे हातपाय बांधण्याची सूचना केली आणि महादेवने खुर्चीला अडकलेल्या जाड रशा घेऊन तिच्या मुसक्या आवळल्या. तरीही सुटण्यासाठी सुवर्णा हातपाय झाडतच होती. जयंताने साऱ्यांना जराही वेळ न दवडता वाड्याबाहेर निघून जाण्यास सांगितले. त्याला अशा अवस्थेत सोडून जाण्यास कोणीच तयार नव्हते. शेवटी जयंताने त्याला रुद्रमाळेचे संरक्षण असल्याने त्याच्या जीवितास कोणताही धोका नसल्याचे स्पष्ट केले. उलट तो तिथे राहून मंचकला रोखण्याचा व बायंग्याची पोटली मिळवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे त्याने सर्वांना सांगितले.
महादेवला रुद्रमाळेची शक्ती माहीत होती, त्यामुळे जयंताचे बोलणे त्याला पटले होते. जयंताने महादेवला साऱ्यांना लवकरात लवकर घेऊन जाण्याचा आदेश करताच महादेवने साऱ्यांना शेटजीला रुद्रमाळ असताना कोणताही धोका नसल्याची शाश्वती दिली. त्यामुळे लगबगीने सारेच वाड्याबाहेर पळले. जाताना त्यांनी सुवर्णालाही उचलून सोबत नेले. बाहेर महादेवची माणसं अतिरक्तस्राव झाल्याने बेशुद्ध पडले होते. महादेवने राजाराम व कलबुर्गीच्या मदतीनं साऱ्यांना आवारात उभ्या असलेल्या एका जीपमध्ये घातले. स्टेअरिंगचा ताबा घेत जीप घेऊन तो इस्पितळाच्या दिशेने निघाला. बाकीच्यांना दुसऱ्या जीपमध्ये बसायला सांगत शहराबाहेर पडण्याची सूचना त्याने केली. सुटण्यासाठी झटपट करणाऱ्या सुवर्णालाही बळेच त्यांनी आत कोंबलं. मग संगारेनेही ती जीप सुरू केली. इतका वेळ बंद असणारे जीपचे दोन्ही डोळे प्रकाशाने लुकलुकू लागले आणि गुरगुरत रात्रीचा अंधार चिरत जीप वेगाने वाड्याबाहेर पडली. आता वाड्याच्या बैठकीत जयंता एकटाच उरला होता. त्याची सर्व मदार आता त्याच्या गळ्यातील मंत्रसिद्ध रुद्रमाळेवर होती. अचानक वाड्यातले दिवे विझले. आजूबाजूचे काहीच दिसत नव्हते. हा मंचकच्या येण्याचा संकेत होता. सावध होत जयंताने शिवशंकराचे स्मरण करत आपला हात रुद्रमाळेवर नेला. त्याच्या गळ्यातल्या रुद्रमाळेतून मंद प्रकाश बाहेर पडू लागला. त्या प्रकाशातच जयंताला मंचक त्याच्या समोर हवेत तरंगत असलेला दिसला. त्याच्या मागे त्याचा मालक पानसरे एका हातात मंचकच्या आव्हानाची मूर्ती घेऊन उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर विजयाचा उन्माद दिसत होता. मंचकची काळ्या ढगासारखी भासणारी आकृती हवेत हेलकावे खात होती. अंधारात त्याचे हिरवे डोळे चकाकत होते. नळीसारखी लंबगोलाकार जीभ आपल्या भक्ष्यावर झडप घालण्यासाठी वळवळत होती. पक्ष्याच्या फडफडण्यासारखा आवाज करत त्याने जयंतावर झडप घातली. त्याच क्षणी रुद्रमाळेतून प्रखर किरणोत्सार सुरू झाला. विजेचा झटका बसावा तसा मंचक जयंतापासून दूर उडाला. हे सारे दृश्य पाहून पानसरे चकित झाला. जयंताकडील या शक्तीबद्दल त्याला काहीच कल्पना नव्हती. मंचक आता जयंतावर पुन्हा चाल करण्यास बिचकू लागला. रुद्रमाळेतील ऊर्जेने जयंताच्या मलूल झालेल्या शरीरात एक वेगळी शक्ती संचारली होती. रुद्रमाळेला हिसकावल्याशिवाय मंचक जयंताचे काहीच वाकडे करू शकणार नव्हता. हे हेरून पानसरेने मंचकला जयंताच्या इतर साथीदारांना संपवण्याचा आदेश दिला. तसा मंचक पळून गेलेल्या साऱ्यांच्या मार्गावर वायुवेगाने मार्गस्थ झाला. मंचक अपयशी ठरल्याने पानसरे पुरता बिथरला होता. त्याच्या उभ्या आयुष्यात त्याला जयंता एवढा तोडीचा शत्रू सापडला नव्हता. विजय समोर दिसत असताना प्रत्येक वेळी जयंताने डाव फिरवला होता. आताही मंचक सारख्या त्याच्या सर्वात शक्तिशाली अस्त्राला जयंताने रुद्रमाळेचा वापर करून निष्प्रभ केले होते. जयंता जखमी होता हे तो जाणत होता. त्यामुळे त्याच्या गळ्यातील रुद्रमाळ हिसकावून घेण्यासाठी तो पुढे सरसावला. डोक्यात राग असल्याने गाफीलपणे तो जयंतावर चालून गेला.
आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी त्याने जमिनीवर पडलेल्या जयंताच्या छाताळावर पुन्हा आपला पाय रोवला. मात्र जयंता यावेळी सावध होता. शिवाय रुद्रमाळेच्या स्पर्शाने त्यात नव्याने शक्ती संचारली होती. बाजूलाच पडलेल्या सुवर्णाच्या कुऱ्हाडीवर त्याची करडी नजर होती. अंधाराचा फायदा घेत त्याने एका हाताने विद्युत गतीने ती उचलून कुऱ्हाडीचा एक जोरदार प्रहार पानसरेच्या पायावर करत तो गुडघ्यापासून तोडून अलग केला. झालेल्या प्रकाराने पानसरेने जोरदार किंकाळी फोडली. अर्धवट तुटलेल्या पायातून रक्ताचा फवारा उडाला. खाली पडलेल्या जयंताच्या शरीरावर रक्ताभिषेक होत होता. रक्तस्राव झाल्याने चक्कर येऊन पानसरे जमिनीवर कोसळला. सोबत त्याच्या हातातील मंचकची मूर्तीही धाराशायी झाली. मंचक आपल्या साथीदारांना संपवण्यासाठी गेला आहे याचे जयंताला भान होते. ताबडतोब उठून त्याने पानसरेंचे खिसे चाचपले आणि त्याला हवी असलेली गोष्ट हाताला सापडली. बायंग्याच्या राखेची पोटली. ती घेऊन जयंता जलद गतीने वाड्याबाहेर असलेल्या पिंपळापाशी पोहोचला. विलंब न करता त्याने पोटलीतील थोडी राख काढून पिंपळावर शिंपडली आणि बायंग्याचे आवाहन केले. क्षणार्धात फिस्स फिस्स आवाज करीत निखाऱ्यासारखी जळजळणारी मानवी आकृती जयंतासमोर अवतरित झाली. पानसरे आणि त्याच्या ताब्यातील पिशाच शक्ती मंचकला संपवण्याचा आदेश जयंताने सोडला. हुकूम ऐकताच बायंग्या पानसरेंकडे निघाला. वाऱ्याच्या वेगाने धावणाऱ्या संगारेच्या जीपला मंचकने गाठले होते. त्याचे रौद्ररूप पाहून गाडीत बसलेल्या सर्वांचीच पाचावर धारण बसली. भीतीने सर्वांचे अंग थरथर कापू लागले. दात कडकड वाजू लागले. मंचकने चालत्या गाडीच्या स्टेअरिंगला आपल्या लांब सडक जिभेने विळखा घालून एक जोरदार हिसका दिला. वेगात असलेला जीपचा तोल जाऊन दोन चार पलट्या मारून ती उलटली. त्या जोरदार अपघाताने आतले सारे जण गंभीर जखमी झाले. त्यांना झालेल्या जखमातून रक्तांचे ओहळ वाहू लागले. कलबुर्गी व राजाराम बाहेरच्या बाजूला फेकले गेले, तर सुवर्णा, संगारे व शाळीग्राम आत अडकून पडले. इथल्या प्रत्येकाला आता मंचक संपवणार होता. सर्वात आधी त्याने आपला मोर्चा बाहेर पडलेल्या कलबुर्गीकडे वळवला. जोरदार माराने जखमी झालेला कलबुर्गी जमिनीवर आडवा पडला. त्याच्या पाठीची सालपट निघून रक्त ओघळू लागले. कलबुर्गीचे रक्त शोषून घेण्यासाठी मंचकने आपली नळीसारखी लांब सडक जीभ हवेत वळवळत त्याच्या तोंडापाशी आणली. तेवढ्यात कसलीशी जाणीव होऊन मंचक जागीच थांबला आणि दुसऱ्या क्षणी आपल्या मालकाला वाचवण्यासाठी वायुगतीने वाड्याच्या दिशेने निघाला. कलबुर्गीचा काळ आला होता, पण वेळ आली नव्हती. सर्वांवर आलेले प्राणांतिक संकट तात्पुरते टळले होते. सुवर्णावर मात्र या जखमांचा काहीच प्रभाव दिसत नव्हता. अचानक तिचे डोळे चमकले. ती उठून बसली. अपघातामुळे जीपचा पत्रा फाटून बाहेर लटकत होता. त्या ठिकाणी आपल्या हातातील दोर घासून तिने ते तोडत स्वतःला बंधनातून मुक्त केले आणि आपल्या धन्याला वाचवण्यासाठी वेगाने वाड्याच्या दिशेने धावू लागली. वाड्यात पानसरे आपला तुटलेला पाय धरून वेदनेने ओरडत होता. रक्त थांबवण्यासाठी त्याने अंगातला कुर्ता काढून तुटून उरलेल्या गुडघ्यावर गच्च आवळून बांधला. तोच कुचका दर्प वाड्यात फिरला.
एक विचित्र आवाज करीत निखाऱ्यासारखी लालबुंद जळणारी मानवी आकृती त्याच्या समोर प्रकट झाली. अर्धवट जळालेले पुरुषी शरीर, डोळ्यात धगधगणाऱ्या ज्वाला, तोंडाच्या जागी असणाऱ्या खोबणीतून वळवळणारी लालसर जीभ आणि त्यातून निघणारा सापासारखा फुतकरण्याचा आवाज, असं त्याचं भयंकर रूप पाहून पानसरेला दरदरून घाम फुटला. अमानवी शक्तीपासून त्याचे रक्षण करण्याकरता मंचकला बाध्य केले होते, पण मंचक हजर नव्हता. पानसरेला आपला मृत्यू अटळ असल्याचे जाणवू लागले. बायंग्या आपल्या सावजावर झडप घालण्यासाठी सज्ज झाला. त्याचवेळी मंचक प्रकट झाला. त्याला पाहून पानसरेंच्या जीवात जीव आला. आता बायंग्या आणि मंचक एकमेकांसमोर ठाकले होते. पानसरे आणि जयंतामधल्या लढाईचा अंतिम निर्णय त्यांच्या ताब्यातील या अमानवी शक्तींच्या निर्णायक सामन्यावर अवलंबून होता. बायंग्या आणि मंचक एकाच परिघातले मृत्यूपलीकडच्या जगातले योद्धे होते. आपल्या मालकांसाठी आजवर अनेकांना त्यांनी यमसदनी धाडले होते, पण पहिल्यांदाच दोघांचा सामना तोडीच्या प्रतिस्पर्धेशी होणार होता. दोघेही एकमेकांचा अंदाज घेऊ लागले. फिसफिस आवाज करीत बायंग्या मंचकला आव्हान देत होता, तर मंचकही त्याची लांब सळक नळीसारखी जीभ हवेत उगारून युद्धाला तयार असल्याची पुष्टी करत होता. बायंग्याने त्याच्यातली आगीची धग वाढवली. आधीपेक्षाही जास्त प्रखरतेने त्याचे शरीर पेटून उठले. डोळ्यातल्या ज्वाळा जोरजोरात फडफडू लागल्या. त्याच्या चेहऱ्याच्या खोबणीतील लालसर जीभ वेगाने वळवळू लागली. संपूर्ण ताकदीने त्याने मंचकवर झडप घेतली. सावध असलेल्या मंचकने त्याच्या नळीसारख्या लांबसडक जिभेची लांबी अधिक वाढवत त्वरेने त्याच्यावर चालून येणाऱ्या बायंग्याभोवती ती गुंडाळून त्याला जोरात जमिनीवर आदळले. पहिल्याच झटक्यात अनपेक्षितपणे बायंग्या तोंडावर आपटला होता. मंचकने बायंग्याला धोबीपछाड केल्याने इतका वेळ वेदनेने कण्हत असलेल्या पानसरेंच्या चेहऱ्यावर आनंदाची रेष उमटली. मिळालेल्या तडाख्याने बायंग्या रागाने पेटून उठला. त्याने आपली उष्णता अधिक तीव्र केली. आता त्याला कोणताही आकार राहिला नव्हता. त्याच्या जागी आगीचे लोळ दिसत होते. त्यामुळे वाड्यातील तापमान जलद गतीने वाढत होते. त्याची धग आता जयंत आणि पानसरे दोघांनाही होरपळून काढत होती. मंचकलाही आता बायंग्याचे शरीर जाणवत नसल्याने तो जागी स्तब्ध होता. त्या आगीच्या लोळात बायंग्याचे निखाऱ्यासारखे टिमटिमणारे लाल डोळे ओळखू येत होते. पुढील वारासाठी बायंग्या सज्ज झाला. त्या आगीच्या लोळांनी दोन मोठ्याल्या बलदंड बाहूंचा आकार घेतला आणि बायंग्याने शक्तिशाली हातांनी मंचकची हवेत वळवळणारी नळीसारखी लांबलचक जीभ धरली. जोरजोराने तो ती जीभ खेचू लागला. मंचक ती सोडवण्यासाठी प्रतिकार करू लागला. समोरील दृश्याने जयंत आणि पानसरेंच्या अंगावर शहारा आला. बायंग्या त्याची दाहकता अधिकाधिक वाढवत होता. मंचकला आता ती उष्णता सहन होत नव्हती. त्याच्या जिभेने पेट घेतला. त्याच क्षणी बायंग्याने अधिक जोर लावत मंचकची जीभ अतिबलाने ताणली.
ताण सहन न झाल्याने ती मधातून तुटून बायंग्याच्या हाती आली. तुटून विलग झालेली अर्धवट पेटती जीभ विजय उन्मादाने बायंग्याने भिरकावताच त्याच्या ज्वालेने वाड्याच्या एका बाजूला पेट घेतला. वेदनेने ओरडणाऱ्या मंचकच्या कानठळ्या बसवणाऱ्या किंकाळ्यांनी आसमंत दणाणून गेला. विजय आता बायंग्याच्या दृष्टीपथ्यात आलाच होता की मंचकच्या अर्धवट शिल्लक असलेल्या जिभेतून रक्ताची चिरकांडी उडाली. रक्ताचा फवारा बायंग्याच्या अग्निरूपी हातावर पडताच त्यातील आग विझू लागली. वेदनेने किंकाळणाऱ्या मंचकने हे हेरलं आणि त्याचे हिरवट डोळे चमकू लागले. आतापर्यंत शेकडो लोकांचे रक्त ह्या रक्तपिपासू शक्तीने शोषून घेतले होते. आपल्या तुटक्या जिभेतून त्याच रक्ताचा पाऊस बायंग्यावर पाडायला त्याने सुरुवात केली. बायंग्याच्या शरीरातील आग विझून शांत होत होती. बायंग्या जीवाच्या आकांताने ती पुन्हा प्रज्वलित करू पाहत होता, पण रक्ताच्या त्या मुसळधार पावसासमोर त्याचे सारे प्रयत्न असफल होत होते. बायंग्या मलूल पडू लागला. मंचकच्या तुटलेल्या जिभेचा आकार आता पूर्ववत लांब सडक होत होता आणि काहीच वेळात तो पूर्ववत झाला. मंचकची वेदना शमली होती. त्याची ताकद पुन्हा पूर्वपदावर आली. आता त्याने आपली जीभ अधिकाधिक लांब करत बायंग्याभोवती सापासारखी वेटोळे करून गुंडाळली. बायंग्याच्या हालचाली सीमित झाल्या. त्याची शक्ती क्षीण झाल्याने तो पूर्णतः हतबल झाला होता. आपल्या नळीसारख्या जिभेला मंचकने बायंग्याच्या चेहऱ्यावरील खोबणीत घुसवले. बायंग्या ही वळवळणारी लालसर जीभ प्रतिकार करू पाहत होता, पण त्याचा काहीच उपयोग होत नव्हता. बायंग्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळे जयंता अस्वस्थ झाला. कोणत्याही प्रकारे त्याला ही लढाई जिंकायचीच होती. पानसरेला संपवणे हाच एक शेवटचा मार्ग त्याला दिसत होता. त्याला संपवण्यासाठी कुऱ्हाड घेऊन जमिनीवर रेंगाळणाऱ्या पानसरेच्या दिशेने तो निघाला. तेवढ्यात सुवर्णा वाड्यात दाखल झाली. पानसरेच्या दिशेने जाणाऱ्या जयंतावर ती जोराने आदळली. त्या धक्क्याने जयंता जमिनीवर कोसळला. त्याच्या हातातील कुऱ्हाड दूर उडाली. मागे पाहिल्यावर जयंताला सुवर्णा दिसली. आपल्या मालकाला वाचविण्यासाठी ती परत आली होती. विजयश्री पुन्हा एकदा पानसरेंच्या बाजूने झुकली होती. जयंताला आता काहीच सुचत नव्हते. त्याच्या बाजूला एक वस्तू तेजाने चमकत असताना त्याने पाहिलं. नीट पाहिल्यावर ती मंचकच्या आवाहनाची मूर्ती असल्याचे त्याला कळलं. सुवर्णा त्या दूर उडालेल्या कुऱ्हाडीपर्यंत पोहोचली होती. तिचा पुढचा निशाणा जयंताच होता. जयंताच्या डोक्यातील विचारांची चक्र गरागरा फिरली. शेवटी प्रयत्न करून त्याने ती बाजूला पडलेली मंचकची मूर्ती उचलली. त्याची चाहूल लागून मंचकने बायंग्याभोवती आपली पकड सैल करत आपले अस्तित्व वाचविण्यासाठी जयंतावर चाल केली. जयंत आता वाड्यातील जळणाऱ्या भागाच्या दिशेने सरकू लागला. मंचककडून सुटका होताच बायंग्याने पुन्हा आपल्यातली आग पेटवण्याचा प्रयत्न केला. थोड्या प्रयत्नानंतर त्याचे शरीर पुन्हा आगीने धगधगू लागले.
मंचक जवळ येताच रुद्रमाळेवर हात ठेवून जयंताने शिवशंभूचे नामस्मरण करून तिला जागृत केले. मंद प्रकाशाने ती रुद्रमाळ पुन्हा चमकू लागली. रुद्रमाळेच्या संरक्षणामुळे मंचक जयंतावर हल्ला करायला बिचकत होता. पानसरे या साऱ्या घडामोडीवर लक्ष ठेवून होता. त्याने सुवर्णाला जयंताला संपवण्याचा आदेश दिला तशी ती कुऱ्हाड उचलून वेगाने त्याच्या दिशेने निघाली. तिला थांबवणे जयंतासाठी कठीण होते. कोणत्याही क्षणी ती त्याच्यापर्यंत पोहोचणार होती. जयंता वेगाने आगीकडे सरकू लागला. पुनर्जीवित झालेला बायंग्या पानसरेंच्या दिशेने निघाला. मंचक द्विधा मनस्थितीत सापडला होता. एका बाजूला त्याला बायंग्यापासून आपल्या मालकाला वाचवणं गरजेचं होतं आणि दुसऱ्या बाजूला जयंतापासून स्वतःला. तेवढ्यात बायंग्याने डाव साधला. आपल्या पूर्ण शक्तीत येत त्याने पानसरेंवर झडप घातली. दुसऱ्याच क्षणी बायंग्याच्या आगीत पानसरे भस्मसात होऊन काळा ठिक्कर पडला. पानसरे मरून पडताच सुवर्णावरील त्याचा अंमल संपला. जयंताच्या दिशेने धावत येणारी सुवर्णा बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली. बायंग्याने वेळ न दवडता तडक मंचकवर झेप घेतली. मंचकने जुना पवित्रा घेत पुन्हा रक्ताचा पाऊस पाडायला सुरुवात केली, पण यावेळी बायंग्या त्याला चुकवत होता. त्याचाच फायदा घेत जयंताने मंचकची मूर्ती आगीत फेकली. मूर्तीने धडधड पेट घेताच मंचकच्या लांबसडक जिभेतून वाहणारा रक्ताचा झरा आटून बंद झाला. बायंग्याने पुन्हा आपली धग वाढवली. जसजशी मूर्ती जळत होती, मंचकची ताकद क्षीण होत होती. बायंग्या बदल्यासाठी पेटला होता. आता त्याने पुन्हा मंचकची जीभ आपल्या बलदंड हाताने जोरजोराने ओढायला सुरुवात केली. शक्ती संपल्याने यावेळी मंचकचा प्रतिकार शून्य होता. संपूर्ण ताकद लावून बायंग्याने मंचकची जीभ तोंडातून मुळासकट उखडून काढली. तशी मंचकने एक आर्त किंकाळी फोडली आणि तो जमिनीवर कोसळला. बायंग्याची सुळाची आग अजून शमली नव्हती. आपला आकार आणि दाहकता अधिक वाढवून निपचित पडलेल्या मंचकला त्याने आपल्या बहुपाशात जखडले. त्याच्या आगीच्या धगीत मंचक पूर्णपणे भस्मसात झाला. सोबतच त्याची मूर्तीही आगीत जळून खाक झाली होती. त्याच्या आकाराची राख हवेत उडून विरू लागली. विजयाच्या आनंदाने बायंग्या जोरजोरात आवाज करीत होता. त्याची कामगिरी संपली होती. काहीच क्षणात तो हवेत विरघळून गेला. पानसरेंचा अध्याय कायमचा संपला होता. जखमी असूनही जयंत आनंदी होता. आपल्या साथीदारांना इस्पितळात भरती करून महादेव जयंताच्या काळजीने पुन्हा वाड्यावर दाखल झाला होता. शांत बसलेल्या जयंताच्या चेहऱ्यावरचे विजयभाव त्याने ओळखले आणि आनंदाने त्याला मिठी मारली.